नमस्कार, Bhagyashri healthy recipes and tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाऊस पडायला लागल्यावर आपल्याला मस्त काहीतरी तळलेलं खाण्याची इच्छा होते. तो तळलेला पदार्थ पौष्टिक असल्यास अजूनच छान. असाच आपण एक पदार्थ बघणार आहोत जो तुम्हाला नाश्त्याला पण खाता येईल. नाश्त्याला खायचे असल्यास तुम्ही दही किंवा सॉस सोबत खाऊ शकतात, तसेच संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. ही पुरी अगदी खुसखुशीत व छान चविष्ट होते, छान फुगते. याला कर्नाटक साईडला फुग्याचे थालपीठ असे म्हणतात. तुम्ही याला तिखटाच्या पौष्टिक पुऱ्या सुद्धा म्हणू शकतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी फुग्याचे थालपीठ किंवा तिखट पुऱ्या करण्यासाठी आपल्याला इथं काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं आपण एक घेतली आहे एक मोठी काकडी, कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आल्याचा एक तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. तसेच आपल्याला लागणार आहे पांढरे तीळ आणि ओवा, एक एक चमचा घेतलाय आपण ते, आणि जिरं एक चमचा घेतलेला आहे. आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. काकडीचं साल काढून किसून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय पीठ लागतात ते पण आपण बघूया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप ज्वारीचं पीठ, दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आपण. एक कप तांदळाचं पीठ घेणार आहोत. दोन कप ज्वारीच्या पिठाला एक कप तांदळाचं पीठ, अर्धा कप रवा, इथं आपण बारीक रवा घेतला आहे, अर्धा कप बारीक रवा, अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप डाळीचं पीठ. अर्धा कप बेसन किंवा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ. हे सगळं पीठ मिक्स करू आणि आपण ही सगळी तयारी करून घेऊन पीठ मळायला घेऊ. आता आपण हे सर्व पीठ काढून घेतले. त्याच्यामध्ये एक पाव चमचा हळद, चवीपुरते मीठ, तीळ, पांढरे तीळ, ओवा, आपण जी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर जिरेची पेस्ट केली होती ती पेस्ट, किसलेली काकडी, हे सगळं नीट मिक्स करून जसं पाण्याचा हात लागेल तसं आपण मळून घेऊया. हे जास्त पातळ पण नाही मळायचं आहे आणि जास्त घट्ट पण मळायचं नाहीये. मी तुम्हाला मळल्यानंतर दाखवतेच. अगोदर हे नीट मिक्स करून घ्यायचंय. काकडीचं पाणी जेवढं सुटेल तेवढं त्याच्यामध्ये पीठ नीट मिक्स करून घ्यायचे आणि जसं लागेल तसंच आपण पाण्याचा हात लावणार आहोत. आता हे आपलं पीठ मळून तयार आहे. आपण काकडीत जेवढं बसेल तेवढं आणि वरून थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेतलं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं सैलसर थोडंसं. आता हे आपण एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. त्या मळलेल्या पिठाचा आपण एक गोळा घेतला आहे, एवढा गोल करून घ्यायचा आहे. एक आपण प्लास्टिकचा पिशवी कट करून घेतली आहे, त्याच्यावर ठेवायचा हा गोळा. तुम्हाला हाताने थापता आलं तर हाताने थापा, नाहीतर असं लाटण्याने लाटून घेतलं तरी चालेल. हलक्या हाताने लाटायचे. हे खूप पातळही नाही करायचे, खूप जाडही नाही ठेवायचं आपल्याला, असं मीडियम साईजचं. असं लाटून घ्यायचंय. आपण अजून एक लाटून घेऊ. ह्याला पीठ अजिबात लावायचं नाहीये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलाचा हात लावू शकता पिशवीला. पीठ लावलं तर तेल खराब होतं आणि ते परतच्या पुऱ्या मग सगळ्या जळतात. आता आपण आपण कढईत तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं तापू द्यायचंय आपल्याला. एक छोटा तुकडा टाकून बघायचा आहे कणकेचा, आपलं तेल तापलंय की नाही ते.
हं, आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता आपल्याला अगदी हलक्या हाताने हलक्या हाताने पुरी याच्यात सोडायची आहे. दोघी बाजूनी पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. ही पुरी छान फुगते. तसंच आपण अजून एक टाकूया पुरी. दोघं बाजूने छान तळून आपण पुरी काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तयार करून घेऊ. छान फुगली आपली. रेसिपी आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.